केंद्र सरकार आता शेतकऱ्यांना विशिष्ट असं आधार कार्डप्रमाणे एक डिजिटल ID proof, ID ओळखपत्र डिजिटली असं ओळखपत्र देणार आहे. तर यामुळे शेतकऱ्यांना कोणता लाभ मिळणार आहे, कोणता फायदा होणार आहे, त्यानंतर हे कुठपर्यंत याची सुरुवात होणार आहे आणि यासंबंधीची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर कृषी क्षेत्रातल्या डिजिटलीकरणाच्या दिशेने केंद्र सरकारचे हे आणखीन एक मोठं पाऊल आहे. यामध्ये देशभरातल्या शेतकऱ्यांना पंजीकृत करून एक विशिष्ट ID card, जसं की आधार कार्ड असते त्याचप्रमाणे एक विशिष्ट डिजिटल ID card शेतकऱ्यांना मिळणार आहे. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांना एक विशिष्ट ओळखपत्र, जसं की आधार कार्ड असते त्याचप्रमाणे एक डिजिटल ओळखपत्र आता सरकार सर्व शेतकऱ्यांना देणार आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना रजिस्ट्रेशन करावे लागणार आहे. यासंबंधीचे दिशानिर्देश लवकरच जे सरकार आहे ते लागू करणार आहे आणि येत्या ऑक्टोबर महिन्यापासून याची सुरुवात होणार आहे आणि मार्च 2025पर्यंत करोडो शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. हे जे विशिष्ट ओळखपत्र आहे हे करोडो जे शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. यासाठी जे काही कॅम्पसुद्धा सरकार चालवणार आहे. त्या कॅम्पमध्ये सुद्धा तुमचे रजिस्ट्रेशन करता येणार आहे. तर सर्वात आधी उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यात ही परियोजना लागू होणार आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांना जे एक विशिष्ट आधार कार्डप्रमाणे एक विशिष्ट ID card म्हणजे ओळखपत्र देण्यात जाणार आहे, जे की डिजिटल असणार आहे. आणि त्याचे फायदे काय होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. या विशिष्ट ID जे ओळखपत्र आहे या ओळखपत्राने कृषी संबंधित जेवढ्या योजना आहेत, जसे की न्यूनतम समर्थन मूल्य किंवा मग जे शेतकरी क्रेडिट कार्ड यासारख्या जे योजना आहेत यांचे लाभ शेतकऱ्यांना डायरेक्ट घेतल्या जाणार आहेत. आतापर्यंत काय व्हायचं आहे की शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ घेण्यासाठी त्यांना आवेदन करण्यासाठी एक सत्यापन प्रत्येक वेळा करावे लागणार होत होते आणि आता काय आहे की हे एक ID card आल्याने त्यांना दुसरी कुठलीही सत्यापन करण्याची गरज राहणार नाही आहे. डायरेक्ट त्यांना त्या योजनांचा लाभ या कार्डमुळे होणार आहे आणि प्रत्येक वेळा जे सत्यापन करण्यासाठी त्यांना जो खर्च येत होता आणि त्यासाठी त्यांना जे परेशानी जे होत असते ते आता दूर होणार आहे. कारण की हे जे कार्ड एक वेळा बनलं की मग तुम्हाला कृषी संबंधित जेवढ्याही योजना नवीन नवीन येतील किंवा मागच्या जे तुम्ही योजनांचा लाभ घेतला नाही त्यांना आता डायरेक्टली या विशिष्ट ओळखपत्राने तुम्हाला कुठलेही सत्यापन करण्याची गरज राहणार नाही. डायरेक्ट या ओळखपत्राने तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
त्यासाठी सरकार आता सर्व शेतकऱ्यांची माहिती जुटवणार आहे आणि लवकरच याची कॅम्प सुद्धा लागणार आहेत. ऑक्टोबर महिन्यापासून याची जी सुरुवात होणार आहे. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश हे दोन राज्य आहेत, यापासून यांची सुरुवात होणार आहे. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी यासाठी तयार राहावे आणि आपले जे विशिष्ट ID card आहे, जे आधार कार्डसारखे असणार आहे, डिजिटल कार्ड आहे ते, त्याची लवकरात लवकर तुम्ही नोंदणी करून ते त्या आपले नाव त्यामध्ये नोंदवून तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आणि तर हे विशिष्ट ओळखपत्र तुम्हाला मिळवायचं आहे. त्यानुसार तुम्हाला जी कृषी संबंधित जेवढ्याही परियोजना येणार आहेत, योजना येणार आहेत, त्याचा लवकरात लवकर लाभ मिळणार आहे. ही माहिती सांगितली, तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.